नमस्कार, मी rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण आषाढ स्पेशल एक पौष्टिक आणि पारंपरिक पदार्थ पाहणार आहोत. याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ह्याच वाटीने आपण पीठ पण घेणार आहोत. 1 वाटी गुळाला मी 1 वाटीच पाणी घेणार आहे. पूर्ण वाटी भरून पाणी टाकलेलं आहे. जेवढा गूळ तेवढंच पाणी. आता हे आपण गॅसवर ठेवूया. आता हे आपण वितळवून घेऊया. एकदम उकळवायचं नाही, फक्त गूळ वितळेपर्यंतच हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनटं फक्त. गूळ लगेच वितळला जातो गरम पाणी झालं की. उकळवायचं नाही, त्याचा पाक करायचा नाही आहे. हे आता गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे पीठ बघूया. इकडे मी खाली गव्हाचं पीठ 3 वाट्या घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपण पाव चमचा म्हणजे अगदी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. गोड पदार्थात मी मीठ नेहमी टाकते चिमूटभर तसं. आणि इकडे सुंठ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे 1 चमचाभर. सुंठ गुळाच्या पदार्थात सुंठ घातली की खूप चविष्ट पदार्थ होतात. याच्यात तुम्ही बडीशेप पण घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करूया आणि आपण तेल कडकडीत गरम करून घेऊया आणि ते घालूया ह्याच्यात. हे आता आपलं जवळजवळ वितळलेलं आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. मी आता इथे तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता किंवा वनस्पती डालडा घेतला तरी चालेल. इकडे मी 2 पळ्या तेल टाकते. घरातल्या जे रेग्युलर आपण स्वयंपाकासाठी वापरतो तेच तेल वापरलेलं आहे मी इथे. आता हे कडकडीत गरम करून आपण पिठात घालणार आहोत. तोपर्यंत आपलं हे गुळाचं पाणी पण थंड होतंय. हलवून घेऊया थोडंसं आणि हे गाळून घ्यायचं आहे. हे आता तेल छान कडकडीत गरम झालंय. हे आपण तेलात टाकूया. हे पहा, असं चर्र वाजलं पाहिजे तेल. आता उलटण्याने आपण एकसारखं करून घेऊया, सगळीकडं मिक्स करून घेऊया. गरम आहे त्याच्यामुळे मी उलटण्यानेच करते आणि नंतर मग हाताने सगळ्या पिठाला चोळून घेणार आहे. आता सगळं मी व्यवस्थित असं एकसारखं चोळून घेते तोपर्यंत आपलं गुळाचं पाणीही थंड होत आहे. गरम पाणी घालायचं नाही, थोडंसं कोमट असेल तरी चालेल, पण एकदम गरम पाणी गुळाचं घालायचं नाही. हे आपलं व्यवस्थित सगळीकडं मिक्स होईपर्यंत गुळाचं पाणी थंड होतंय. थोडंसं कोमट असेल तरी चालेल.
हे पहा, हे असं घट्ट ह्याचा गोळा होतोय, म्हणजे हे आपलं पीठ व्यवस्थित झालेलं आहे. बेसनच्या पिठामुळे कडक होत नाहीत kapnya. तुम्हाला रवा पाहिजे असेल तर बारीक रवा पण ह्याच्यात 2 चमचे घालू शकता. मी काय घालत नाही कधीच. माझी आई जशी करायची तशाच मी आता kapnya दाखवत आहे. आषाढ महिना चालू झाला की माझी आई नेहमी गुलगुले kapnya करायची. गुलगुल्याची recipe पण मी दाखवलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याची पण लिंक देते. आषाढ चालू झाला की हे असे तळणीचे पदार्थ घरगुती पदार्थातूनच माझी आई नेहमी करायची. दरवर्षी आषाढ चालू झाला की आम्हाला वेध लागायचे. आणि हे गूळ वगैरे घरात भरलेला असतो, गव्हाचं पीठ पण असतं, बेसन असतं, त्याच्यामुळे हे घरगुती पदार्थातूनच खूप छान असे पदार्थ माझी आई नेहमी करायची. हे पीठ पण थंड झालेलं आहे आणि गुळाचं पाणीही थंड झालेलं आहे. आता आपण गुळाचं पाणी ह्याच्यात टाकून घेऊया. आता हे मळत मळत गुळाचं पाणी घालायचं आहे आपण. हे सगळं पाणी घातलेलं आहे मी. ह्याचा असा घट्ट गोळा मळून घ्यायचा, लाटता येईल असा. तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी कोमट करून घालायचं घट्ट असेल तर, आणि पातळ झालं तर थोडंसं पीठ घालायचं, गव्हाचं पीठ घालायचं. पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, बेसन. हे बरोबर 1 वाटी गुळाला एवढं प्रमाण परफेक्ट होतं. पाहू शकता तुम्ही, हा व्यवस्थित गोळा झालेला आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. चपातीपेक्षा थोडंसं घट्ट झालं पाहिजे, म्हणजे आपण पुरीला जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून लाटताना आपल्याला तेल किंवा पिठाची गरज लागणार नाही. आता मी गोळा करून व्यवस्थित घेते. हे पहा, आपला गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. घट्ट असा एवढा करायचा, बोट असं एवढं दबलं पाहिजे एवढा. आणि हा 5 मिनटं फक्त आपण ठेवणार आहोत. 5 मिनिटांनी आपण लाटायला घेऊया. 5 मिनटं आता झालेली आहेत. आता 5 मिनिटांनी आपण आता हे kapnya लाटायला घेऊया. एकदम पातळ किंवा एकदम जाड पण करायचे नाहीत, मीडियम साईजच्या करायच्या आहेत. घट्ट पीठ मळल्यामुळे आपल्याला पीठ किंवा तेल लावायची गरज लागत नाही.
इकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आता मी थोडीशी खसखस लावते आणि नंतर लाटते. ह्याच्यावर आता खसखस घेतलेली आहे मी, अशी थोडीशी थापायची. खसखस किंवा तुम्ही पांढरे तीळ पण लावू शकता. मी आता इथे खसखस लावलेली आहे आणि आता हे मी थोडंसं परत लाटून घेणार आहे, जेणेकरून हे खसखस आपली चिकटली जाईल लाटल्यामुळे. आता खालच्या साईडला पण मी थोडीशी खसखस परत टाकते. दोन्ही साईडने खसखस लावून घ्यायची आहे. आपण जसं पुरीला लाटतो तसंच लाटायचं आहे. थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. एकदम पातळ केल्या तर त्या एकदमच क्रंची होतात आणि जर जाड केल्या तर त्या मऊ पडतात. त्याच्यामुळे जास्त जाड किंवा जास्त पातळ करायचं नाही, मीडियम साईज ठेवायची. आता दोन्ही साईडनं लाटून झालेलं आहे आपलं. पोळपाटाला चिरा पडतील म्हणून मी ताटावर घेते कापायला आणि हे आपल्याला हवे त्या साईजमध्ये कापून घ्यायच्या, फक्त त्रिकोणी होतील अशा कापायच्या. असं तिरप्या असतात kapnya म्हणून मी तिरप्या कापते. तुम्ही साईज पण पाहू शकता किती जाड झालेत ते. हे पहा, आता मी इथे ह्याच्यातच ठेवते. हे आपलं अजून लाटायचे आहेत 2 गोळे. 3 वाटीच्या बरोबर 3 गोळे होतात. आता ह्या इकडे मी काढून ठेवते सगळ्या kapnya का ज्या लाटल्या आहेत त्या, आणि दुसऱ्या लाटून घेते सगळ्या. तोपर्यंत आपलं तेल पण गरम होतं आहे. एकदम जास्त गरम करायचं नाही, मीडियम गॅसवरच तळायचे आहेत आपल्याला. हे जे साईडचे तुकडे आहेत ते मी परत ह्याच्याबरोबरच घेणार आहे. हे पहा, आता हे तिन्ही गोळे मी लाटून घेते, म्हणजे एक झालेला आहे आणि हे 2 जे आहेत ते लाटून घेते मी. पहा, आपले आता तिन्ही गोळे तयार झालेले आहेत लाटून. हे मी ताटावरच ठेवते, इकडे चिकटेल म्हणून. इकडे आपलं तेलही गरम झालेलं आहे. पाहायचं तेल गरम झाले का. जास्त कडकडीत गरम करायचं नाही. तुम्ही पाहू शकता kapnya जास्त जाड नाही आणि जास्त पातळ पण नाही, या साईजच्या केलेल्या आहेत.
तर ह्या उलटून घ्यायच्या. अगोदर थोड्याच टाकलेले आहेत मी. मीडियम गॅसवरच तळायच्या. हाय गॅसवर तळल्या तर त्या लगेच लाल होतात आणि स्लो गॅसवर तळल्या तर तेल खूप पिळतात, त्याच्यामुळे मीडियम गॅसवरच आपण तळायच्या आहेत. या छान फुलल्या पण आहेत. एक दोनदा अशा पलटी करून घ्यायच्या. आता तळलेल्या आहेत. ह्या अशाच काढून घ्यायच्या, एकदम काळापट करायच्या नाही. गुळाचा पदार्थ असल्यामुळे ते थोड्याशा अजून लाल होतील. आता हे आपण काढून घेऊया आणि दुसरं टाकूया. आता या सगळ्या थोड्या थोड्या करून मी तळून घेते.
हे पहा, आता आपल्या पूर्ण kapnya तयार झालेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. एकदम क्रंची पण होतात ह्या आणि सॉफ्ट आतून पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशा ह्या kapnya तयार होतात आणि टेस्टही खूप छान लागते. मी सांगितलेल्या प्रमाणात नक्की करून पहा आणि कशा झाल्यात तेही सांगा. ह्या kapnya तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.